To my channel. आज जेवणामध्ये काय काय आहे पाहूया. काल रात्री भाकरी केली होती, दीड उरलेत. त्यानंतर सकाळी नाश्त्यासाठी थालीपीठ केलं होतं आणि हे चपाती केलं होतं, पाहू शकताय. आणि घट्ट भाजीमध्ये कारल्याची शेंगाचं कूट घालून, कांदा टोमॅटो घालून, गूळ घालून मस्तपैकी कारल्याची भाजी झणझणीत केलेली आहे. आणि बटाट्याची भाजी पण केली होती, ती थोडी उरली आहे. आणि ही शेवग्याची आमटी केली होती. आणि हा भात. आणि हा रात्रीचा भात उरला होता, तर तेलात कांदा घालून चटणी घालून वर खाली केलेला आहे भाताला. अशा प्रकारे आजचं जेवण आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.